Hello friends, welcome to back my channel Beauty Palace and Spa Centre. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघता येतील. तर आज आपला टॉपिक आहे स्टेप कट. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वात अगोदर आपल्याला गाईडलाईन घ्यायची आहे की क्लायंटला विचारून किती लेंथ कट करायची आहे हे विचारूनच आपण कट करणार आहोत. तर क्लायंटला अगोदर मी विचारून घेतलं आहे किती लेंथ करायची, त्या हिशोबानं आपण गाईडलाईन घेतलेली आहे. खालच्या साईडची गाईडलाईन फॉलो करत आपण हा हेअरकट करणार आहोत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी गाईडलाईन घेतलेली आहे, त्या प्रकारे तुम्ही पण सेम असंच करायचं आहे. काही अडचण येत असेल हेअरकटमध्ये तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्याआधीही स्टेप विथ लेअर हेअरकटचा मी व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूब चॅनलवर. तर एक साईड झालेली आहे आपली पूर्ण, दुसरी पण सेम अशीच करून घ्यायची आहे. बघा किती छान अशा स्टेप आणि लेअर पडलेला आहे त्याच्या. तर समोरचं आता फ्रंट लाईन राहत आहे, समोरही तसंच करायचं आहे सेम. पाठीमागं थोडीशी गाईडलाईन घेऊन त्याला फॉलो करत आपण हे हेअरकट करणार आहे. दोन्ही बाजूलाही सेम असंच करायचं आहे. पाठीमागची गाईडलाईन घेऊनच हा हेअरकट करायचा. तर आपला हा कट होत आलेला आहे. आता आपण सेटिंग करणार आहे केसांची. कट बरोबर सेटिंग ही महत्त्वाची आहे. व्यवस्थित आपल्याला हे हेअर सेट करून द्यायचे आहेत. बघा आता किती छान प्रकारे आपला हेअरकट झालेला आहे. क्लायंटलाही खूप हेअरकट आवडला आहे. तुम्हाला हा हेअरकट कसा वाटतो ते मला नक्की सांगा. पुन्हा भेटू आपण अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलचे आपले सगळे व्हिडिओ पाहत राहा. Thank you.